नमस्कार मित्रांनो, मी गायत्री Durga's Scholar mathsguide मध्ये आपले मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्या मागणीनुसार पाचवीची स्कॉलरशिप दोन हजार अठरा, त्याचप्रमाणे आपल्याला दोन हजार सतराची सुद्धा सोडवायची आहे, पण सुरुवातीला आपण दोन हजार अठराची प्रश्नपत्रिका मी सोडवून देत आहे. परीक्षा जवळ आलेली आहे, चोवीस फेब्रुवारीला पेपर आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मागणीनुसार मी व्हिडिओ बनवण्यास सुरुवात करत आहे. तर चला तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूयात की पाचवीला स्कॉलरशिपला जे घटक दिलेले आहेत त्यानुसार कोणकोणते प्रश्न किती किती मार्काला मिळतात. म्हणजे यावरून आपल्याला आता राहिलेल्या या आठ दहा बारा दिवसामध्ये की कोणत्या घटकाला किती वेटेज द्यायचं आणि त्यानुसार कोणत्या घटकावर किती अभ्यास करून म्हणजे किती महत्त्व देऊन त्या प्रकारच्या प्रश्नांची सराव करायचा ते आपण बघूयात. पहा, पहिला घटक आहे मापन. दहा प्रश्न येतात, त्याला वीस मार्क आहेत, म्हणजे सर्वात जास्त प्रश्न मापन या भागामध्ये येतात. त्यानंतर आहे व्यावहारिक गणित, यामध्ये आठ प्रश्न आहेत तर त्याचे सोळा गुण होतात. नंतर संख्यांवरील क्रिया, संख्यांवरील क्रिया याला दहा प्रश्न येतात आणि ते वीस गुणांना, म्हणजेच मापन आणि संख्याक्रिया या दोन घटकांवर आपल्याला जवळजवळ चाळीस मार्क येतात. म्हणजेच आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने जास्तीत जास्त मार्क मिळवण्याच्या दृष्टीने आपल्याला संख्यांवरील क्रिया आणि संख्याज्ञान प्लस मापन यावर या घटकांवर जर जास्त जोर देऊन आपण प्रॅक्टिस केली तर आपल्याला नक्कीच जास्त गुण मिळवून आपण स्कॉलरशिपमध्ये मेरिटमध्ये येऊ शकतो. पुढचा घटक आहे अपूर्णांक. अपूर्णांकाचे सात प्रश्न असतात, त्याला मिळतात चौदा गुण. भूमिती, भूमितीमध्ये सात प्रश्न आणि चौदा गुण. त्याचप्रमाणे संख्याज्ञान, मी म्हटलं संख्याज्ञान म्हणजेच तिसरा घटक आणि सहावा घटक दोघं मिळून आपल्याला मिळतात दहा आणि सहा सोळा प्रश्न, म्हणजेच टोटल बत्तीस गुणांचा आपल्याला प्रश्न पडतात, मार्क असतात, गुण असतात. त्यानंतर सर्वात शेवटचा आहे आलेख. आलेखावर दोन प्रश्न असतात आणि त्याला चार गुण, असे एकूण पन्नास प्रश्न आणि शंभर गुण मिळतात आणि आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, आताच मी तुम्हाला सांगितलं की कोणत्या घटकाला आपण किती महत्त्व द्यायला पाहिजे, किती प्रश्न पडतील, किती प्रकारचे प्रश्न आपण सॉल्व्ह केले म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळतील. तर त्याप्रमाणे आपण सर्वात आधी बघितलं होतं की संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया यांचे सोळा प्रश्न, एकूण सोळा प्रश्न, दहा आणि सहा मिळून सोळा प्रश्न, सोळ दुणे बत्तीस गुण मिळतात. म्हणजे सर्वात जास्त मार्क मिळवून देणारा घटक म्हणजे संख्या ज्ञान आणि संख्यांवरील क्रिया. आता या संख्यांवरील क्रिया आणि संख्याज्ञानामध्ये कोणकोणते घटक येतात तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व रोमन संख्या. रोमन संख्यांमध्ये देताना आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवायचं की आपल्याला एक ते वीस पर्यंतच्या संख्या रोमनमध्ये कशा चिन्हांमध्ये लिहितात हे जर पक्क माहिती असेल तर पुढच्याही आपल्याला संख्या सोडवता येतात. त्याचप्रमाणे पन्नास, शंभर, पाचशे आणि हजार यासाठी एक संख्या कोड दिलेला असतो, म्हणजेच अल्फाबेट दिलेलं असतं, तेही आपल्याला माहिती पाहिजे. नंतर दुस दुसरा घटक आहे एक ते शंभर पर्यंत संख्याज्ञान. एक ते शंभर पर्यंत संख्याज्ञान यामध्ये आपल्याला एक एक ही संख्या एक ते शंभर मध्ये किती वेळा येते किंवा शून्य किती वेळा येतो, किंवा त्याच प्रकारे आपल्याला दोन ते नऊ हे अंक एक ते शंभर मध्ये किती वेळा येतात या प्रकारचे गणित येतात, हे संख्याज्ञानमध्ये येतं. हा झाला दुसरा टॉपिक. नंतर तिसरा आहे दहा पर्यंत म्हणजेच दहा अंकांपर्यंत संख्यांचे वाचन. म्हणजेच आपल्याला एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी यापर्यंत आपल्याला संख्यांचे हे वाचन आणि लेखन, ते कशा प्रकारे ती संख्या लिहायची आणि वाचायची हे आपल्याला आलं पाहिजे. चौथा घटक आहे दर्शनी व स्थानिक किंमत. आपल्याला या या घटकावर सुद्धा आपल्याला ना कमीत कमी दोन ते तीन प्रश्न पडतात. म्हणजेच आपल्याला एखादी संख्या दिलेली असेल तर अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत किती किंवा दशक स्थान आणि शतक स्थान यांच्यातील फरक किती, या प्रकारचे गणित आपल्याला दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत मध्ये विचारली जाते. पुढचा घटक आहे मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या. म्हणजेच आपल्याला अंक दिलेले असतील त्याच्यापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या कोण बनवा किंवा लहानात लहान संख्या बनवा, त्यामधील फरक किती किंवा त्यांची बेरीज किती या प्रकारचे प्रश्न, किंवा आपल्याला चार अंकी, पाच अंकी, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती, समसंख्या कोणती किंवा विषम संख्या कोणती किंवा लहानात लहान, सर्वात लहानात लहान समसंख्या तीन अंकी, चार अंकी अशा प्रकारचे गणित पडतात, ते आपल्याला या घटकामध्ये सांगता येतील. नंतर आहे संख्यांचा चढता आणि उतरता क्रम. दिलेल्या चार संख्या, तीन संख्या, पाच संख्या यांचा चढता क्रम लावा किंवा उतरता क्रम लावा, हा या घटकामध्ये प्रश्न येतो. किंवा यामध्ये एखादा क्रम दिलेला असेल आणि क्रमानुसार आपल्याला पुढील संख्या कोणती येईल हे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे प्रश्न परीक्षेमध्ये पडतो. आणि शेवटचा घटक सर्वात महत्वाचा, कारण यामध्ये दोन तीन घटक मिळून एकत्र हा घटक आलेला आहे. समसंख्या कोणती, विषम संख्या कोणती हे आपल्याला माहिती हवं. समसंख्या म्हणजे ज्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ ह्या संख्या येतात त्यांना समसंख्या म्हणतात. आणि विषम संख्या म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ या संख्या एकक स्थानी येणाऱ्या सगळ्या संख्या ना आपण विषम संख्या म्हणतो. मूळ संख्या म्हणजे काय, तर मूळ संख्या म्हणजे त्या संख्येला त्याच संख्येने भाग जातो किंवा एकाच एक आणि त्याच संख्येने भाग जाणारी संख्या म्हणजे मूळ संख्या येते. जोड मूळ संख्या म्हणजे काय, सहमूळ संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या म्हणजे काय. संयुक्त संख्या म्हणजे एकापेक्षा जास्त पाढ्यांमध्ये येणारी संख्या किंवा एकापेक्षा जास्त अवयव पडणारी संख्या म्हणजेच आपण त्याला संयुक्त संख्या म्हणतो. त्याचप्रमाणे आपल्याला आहे त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या. त्रिकोणी संख्या म्हणजेच आपल्याला त्या त्रिकोणी संख्या कोणाला म्हणतात, त्या त्रिकोणी संख्या आहेत की नाहीत, किंवा एखादी संख्या दिलेली असेल त्रिकोणी संख्या आणि त्याच्या पुढील दुसरी, चौथी, बारावी त्रिकोणी संख्या कोणती येईल, या प्रकारे गणितं पडतात. चौरस संख्या म्हणजेच आपल्याला वर्ग संख्या म्हणजेच आपल्याला म्हणता येईल की ते चौरस संख्या येईल. याप्रमाणे आपल्याला अभ्यास करायचा असतो आणि यानुसार आता राहिलेल्या याच्यामध्ये जर ज्यांचा अभ्यास राहिलेला असेल किंवा ज्यांना अधिक मार्क मिळवायचे असतील त्यांनी या प्रकारे या घटकांवर भर द्यावा आणि अभ्यास करावा. चला तर मग आपण प्रश्नपत्रिका दोन हजार अठरा लगेच सोडवायला घेऊया. चला आपण दोन हजार अठराची म्हणजेच मागील वर्षाची ए सेटची प्रश्नपत्रिका सोडूयात. पहिला प्रश्न असा आहे, साडे अडतीस हजार अधिक सव्वा तीनशे अधिक पाऊणशे बरोबर किती, असा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला मित्रांनो. आणि यासाठी आपल्याला मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आपल्याला दहा अंकांपर्यंतच्या संख्या लिहिता वाचता आल्या पाहिजेत, याचं वाचन आलं पाहिजे. त्याप्रमाणे आता बघूयात, साडे अडतीस हजार म्हणजेच आपल्याला असं लिहिता येईल अडतीस हजार पाचशे म्हणजे साडे अडतीस हजार होतील, अधिक सव्वा तीनशे म्हणजे तीनशे अधिक पंचवीस म्हणजे तीनशे पंचवीस आणि पाऊणशे म्हणजेच शंभरला पंचवीस कमी म्हणजे पंच्याहत्तर यांची आपल्याला करावी लागेल बेरीज. पाच आणि पाच दहा, हातचाला एक, सात आणि तीन दहा, हातचाला एक, पाच आणि चार नऊ, आठाचा आठ आणि तीनाचा तीन, म्हणजेच आपल्याला ती संख्या मिळते अडतीस हजार नऊशे आणि तो पर्याय आपल्याला दिलेला आहे पहिला पर्याय, म्हणून आपलं उत्तर पर्याय एक बरोबर. याप्रमाणे सोडवायचं आहे. चला तर दुसरा आहे, संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हांच्या जागी येणारी संख्या शोधा व तिचे वाचन दर्शवणारा पर्याय निवडा.
दुसरा प्रश्न प्रश्न बघूया.
आता आपल्याला संख्या दिलेली आहे चार लक्ष सतरा हजार आठशे पाच, नंतर प्रश्नचिन्ह दिलाय तिथे आपल्याला उत्तर शोधायचं आहे. पुढील संख्या आहे चार लक्ष सतरा हजार सातशे सत्त्याण्णव आणि शेवटची संख्या दिली चार लक्ष सतरा हजार सातशे त्र्याण्णव. आता आपल्याला पर्यायातून अगोदर जे दोन जे पर्याय बरोबर वाटत असतील ते बघायचे, जे चुकीचे वाटत असतील ते कट करायचे. आता इथे एक्केचाळीस लक्ष दिलेला आहे, आपल्याला इथे चार लक्ष दिलेला आहे म्हणजे हा पर्याय कट झाला. नंतर चार लक्ष एक हजार दिलेला आहे, इथे आपली सुरुवातच सतरा हजारापासून होते म्हणून हा पर्याय सुद्धा कट झाला. आता राहिला एक आणि चार पर्याय, याच्यातून आपल्याला निवडायचंय चार लक्ष सतरा हजार आठशे, म्हणजेच आपण असं लिहू चार लक्ष सतरा हजार आठशे आणि शेवटचा पर्याय आहे चार लक्ष सतरा हजार आठशे एक, म्हणजे तो असा लिहिता येईल चार लक्ष सतरा हजार आठशे एक. आता बघा मित्रांनो, या दोन संख्यांच्या मध्ये आठशे ही संख्या पण बसते आणि आठशे एक पण बसते. मग यामध्ये तुम्हाला संभ्रम निर्माण होईल, पर्याय एक निवडा निवडावा की चार निवडावा. पण त्यासाठी गोंधळ घालायचा नाही, चूक करायची नाही. आधी आपल्याला शेवटच्या पर्यायांमध्ये बघायचं. सत्त्याण्णव आणि सत्त्याण्णव वजा त्र्याण्णव केले तर चारचा फरक येतो. तोच पर्याय जर आपण इथे लावला की तोच पर्याय जर आपण इथे लावला की दोन म्हणजे पाच मधून जर आपण एक वजा केला तर आपल्याला चार मिळतं, म्हणजे इथे सुद्धा चारचा डिफरन्स येईल. म्हणून आपला पर्याय क्रमांक चौथा चार लक्ष सतरा हजार आठशे एक याच्यामध्ये तो लिहिला जाईल, म्हणजेच त्याच्यामधली संख्या येईल आणि तो पर्याय आहे आपला चौथा बरोबर, पर्याय चार बरोबर. याप्रमाणे चला तर आपण तिसरं गणित बघूयात. मित्रांनो, तिसरं गणित दिलेलं आहे आपल्याला, एका संख्येचा तिसरा भाग तेहतीस आहे तर ती संख्या कोणती. आता आपल्याला म्हणजे एक संख्या दिली आहे, त्याचे तीन भाग दिलेले आहेत, म्हणजेच आपल्याला ते स्पष्टीकरण असं करता येईल. तेहतीस चे तीन भाग केलेले आहेत, त्याच्यातला तिसरा भाग म्हणजे एक, एकूण प्रत्येक भाग तेहतीस तेहतीसचा असणार आहे, म्हणून तेहतीस गुणिले तीन बरोबर नव्याण्णव, म्हणून ती संख्या नव्याण्णव असेल. आणि आपल्याला पर्याय दिलेला आहे पहिला, म्हणून पर्याय एक बरोबर. काही नाही मित्रांनो, अगदी डोकं शांत ठेवून जर नीट विचार केला आणि जर प्रश्न समजत नसेल तर पुन्हा व्यवस्थित शांततेने जर वाचला तर लगेच उत्तरं सुटतात. चला पुढचा प्रश्न बघूयात.
चौथा प्रश्न
प्रश्न दिलेला आहे, दोन समांतर रेषा परस्परांना डॅश डॅश डॅश, यामधून आपल्याला पर्याय दिलाय छेदतात, वाढविल्यानंतर छेदतात, कधीही छेदत नाही, लंब असतात. आता दोन रेषा आपल्याला समांतर दिलेले आहेत, याचाच अर्थ आपण जर अशा दोन रेषा जर समांतर काढल्या तर त्या एकमेकाला छेदत नाही, म्हणजेच पहिला पर्याय चुकीचा आहे. वाढविल्यानंतर छेदतात. जर मी अजून जर अशीच वाढवली जर वाढवली तरी त्या एकमेकाला कुठेही छेदत नाहीत, याप्रमाणे छेदत नाहीत, म्हणून दुसरा पर्यायही चुकीचा येईल. आणि तिसरा पर्याय, त्या कधीच छेदत नाहीत, म्हणून आपला तिसरा पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर. आणि चौथा पर्याय दिलाय लंब असतात. लंब म्हणजेच या प्रकारे आपल्याला काढता येईल आणि ती कितीही रेषा आपण कितीही लांब केली तरी त्या एकमेकाला सुद्धा लंब होऊ शकत नाही, म्हणून आपला चौथा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. चला तर पुढचं गणित बघूयात. प्रश्न पाहूयात. कोजागिरी पौर्णिमेसाठी पाचशे मिलीच्या बारा पिशव्या दूध आणले तर एकूण किती लिटर दूध आणले? यासाठी आपल्याला दिलेला आहे पाचशे लिटरची एक पिशवी, अशा बारा पिशव्या आणल्या म्हणजे एकूण एकूण किती मिलीलिटर दूध झालं ते बघूयात. पाचशे गुणिले बारा केले तर बारा पंचे साठ आणि वरती हे दोन शून्य, म्हणजेच आपल्याला मिळतील सहा हजार मिली. एकूण दूध झालं सहा हजार मिली, पण आपल्याला लिटरमध्ये विचारलेलं आहे म्हणून आपल्याला माहिती आहे की एक लिटर बरोबर एक हजार मिली होतं, एक हजार मिलीलिटर दूध होईल ते. म्हणून आपल्याला एकूण दिलेलं आहे सहा हजार, म्हणून त्याचे लिटर करताना सहा हजाराला आपल्याला एक हजाराने भागलं म्हणजे हे तीन शून्य गेले, हे तीन शून्य गेले, उरले सहा, म्हणून आपल्याला एकूण सहा लिटर दूध आणले असं उत्तर मिळेल. म्हणून त्याचा पर्याय, आणि तो दिलाय पर्याय आपल्याला तिसरा बरोबर, म्हणून तिसरा पर्याय बरोबर. चला तर पुढील गणित बघूयात. पहा मित्रांनो, पुढील गणित आपण बघूयात. रुपये पाचशे मुद्दलाचे द सा दशे आठ दराने तीन वर्षाचे सरळ व्याज किती? आता इथे आपल्याला दिलेला आहे मुद्दल, मुद्दल बरोबर पाचशे आणि दर दिलेला आहे आपल्याला, दर दिलाय आठ आणि मुदत दिलेली आहे तीन वर्ष आणि आपल्याला सरळ व्याज विचारलाय, सरळ व्याज बरोबर, म्हणून आपल्याला सूत्र सरळ व्याजाचं माहिती आहे काय, तर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत.
भागिले शंभर. आता जर आपण याच्या किमती जर घातल्या तर आपल्याला पहा कसं मिळेल, पाचशे गुणिले आठ गुणिले तीन भागिले शंभर. हे शून्य गेले दोन, हे शून्य गेले, म्हणजेच मिळतील आपल्याला पाच आठे चाळीस गुणिले तीन, आठ चार त्रिक बारा आणि शून्य, त्या शून्य दिला म्हणजे एकशे वीस रुपये. आणि तो पर्याय दिलेला आहे आपल्याला दुसरा, तो पर्याय बरोबर, म्हणून इथे आपल्याला असं म्हणता येईल पर्याय दोन बरोबर. चला तर मित्रांनो पुढील गणित प्रश्न दिलाय, खालीलपैकी योग्य विधान कोणते? आता यामध्ये अगदी सोपं आहे की आपल्याला सर्वात अगोदर काय काय दिलेलं आहे त्या गोष्टींचा विचार करायचा आहे. विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी असल्यास नफा होतो. तर अगोदर आपल्याला माहिती पाहिजे की नफा बरोबर विक्री वजा खरेदी होते, हे सूत्र आहे. आणि तोटा बरोबर म्हणजेच खरेदीची किंमत जास्त असेल आणि विक्री कमी असेल तर आपल्याला तोटा होतो, हे माहिती आहे. मग त्यानुसार आपण नियम म्हणजे पडताळणी करायची आहे. विक्रीची किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी असल्यास नफा होतो. आता विक्रीची किंमत खरेदीपेक्षा कमी आहे म्हटल्यावर आपल्याला इथे काय होणार, इथे आपल्याला तोटा होणार, तोटा होणार. पण इथे नफा दिलाय म्हणजे हे विधान चुकीचं आहे. आपल्याला योग्य विधान विचारलेलं आहे मित्रांनो, नीट लक्ष ठेवा. खरेदी किंमत विक्री किमतीपेक्षा कमी आहे म्हणजेच खरेदी किंमत विक्रीपेक्षा कमी आहे म्हणजे विक्रीची किंमत जास्त असेल त्यावेळेला आपल्याला काय होतो, नफा होतो. आणि इथे तोटा दिलेला आहे म्हणून हे विधान सुद्धा चुकीचं आहे. खरेदी किंमत विक्री किमतीपेक्षा जास्त असल्यास नफा होतो. खरेदी किंमत विक्रीपेक्षा जास्त असेल त्यावेळेला तोटा होतो, पण इथे नफा दिलेला आहे म्हणून हे विधान सुद्धा चुकीचं आहे. आणि चौथा पर्याय दिलाय, विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा जास्त असल्यास नफा होतो. विक्री किंमत जास्त असेल तिच्यातून आपण खरेदी किंमत करतो, नफा होतो, म्हणजेच हे विधान बरोबर आहे. आता या प्रत्येक शक्यता एवढ्या पडताळत बसण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपल्याला हे दोन सूत्र माहिती आहेत. या दोन सूत्रांपैकी या पर्यायामध्ये कोणतं कोणता पर्याय लागू होतो हे जर अगोदर आपण तपासलं तर तेवढ्या वेळेची बचत होते आणि आपलं पुढचं गणित सोडवायला आपल्याला वेळ जास्त मिळतो. चला तर मित्रांनो पुढील पुढचा प्रश्न आहे, रोमन संख्या चिन्हानुसार आपल्याला दिलाय एक्स, व्ही आणि डबल I.
या संख्येला, या चिन्हाला आपल्या आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये कोणतं कोणता अंक म्हणतात हे आपण बघणारच आहोत, पण आधी प्रश्न बघूयात. प्लस I x वजा I V plus C. आता रोमन संख्यांमध्ये आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की एक म्हणजे एक, दोन म्हणजे दोन वेळा आय किंवा दोन दोन रेषा आणि तीन म्हणजे तीन वेळा रेषा याप्रमाणे दिले आणि आपल्याला दोन रेषा दिलेल्या आहे. पाच म्हणजे व्ही म्हणतो आणि एक्स बरोबर दहा म्हणतो. त्याचप्रमाणे आपल्याला एल बरोबर पन्नास हे माहिती असायला हवं, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे हजार. आणि हे सगळं या किमती लक्षात ठेवण्यासाठी एक सूत्र लक्षात ठेवा, L X C D M. L म्हणजे दहा, पन्नास, शंभर, डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे हजार. याप्रमाणे माहिती पाहिजे. आणि एक ते पाच पर्यंतच्या या संख्या माहिती असल्या की आपल्याला कोणतेही रोमन चिन्ह दिलं तर आंतरराष्ट्रीय संख्यांमध्ये आपल्याला ते लिहिता येतं. आता पहा इथे आपल्याला दिलेलं आहे याप्रमाणे यांच्या आपण किमती घालू. एक्स म्हणजे आपल्याला दहा दिलेले आहेत आणि दहा अधिक पाच अधिक दोन म्हणजेच याची किंमत झाली सतरा अधिक याची किंमत नऊ वजा चार अधिक सी म्हणजेच आपण इथे बघितला शंभर. आता यांची बेरीज सतरा अधिक नऊ बरोबर सव्वीस वजा चार अधिक शंभर म्हणजेच ते मिळतात आपल्याला सव्वीस मधून चार गेले बावीस अधिक शंभर म्हणजे आपल्याला उत्तर आलं एकशे बावीस आणि तो पर्याय दिलेला आहे दोन नंबरला, म्हणून पर्याय दोन बरोबर. पुढील गणित आहे चोवीस ताशी घड्याळाप्रमाणे क्रिकेटचा सामना दहा वाजता सुरू होऊन पंधरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला संपला तर सामना बारा ताशी घड्याळाप्रमाणे किती वाजता संपला? आपल्याला चोवीस तासाचं घड्याळ दिलेलं आहे, म्हणजेच चोवीस तासानुसार टाइम दिलेला आहे आणि बारा ताशी घड्याळाप्रमाणे किती वाजता संपला विचारलाय. सामना दहा वाजता सुरू झालेला आहे आणि संपलेल्या संपलेल्याची वेळ दिलेली आहे पंधरा पंचेचाळीस पंधरा पंचेचाळीस आणि बारा ताशी घड्याळाप्रमाणे आपल्याला माहिती आहे की दुपारच्या बारापर्यंत आपण बाराच म्हणतो चोवीस तासामध्ये पण आणि बारा तासी घड्याळामध्ये पण. त्याच्यानंतर एक, दोन आणि तीन. एक वाजता चोवीस तासानुसार तेरा वाजले म्हणतात, दोन वाजता आपले हे बारा ताशी घड्याळ आणि हे चोवीस ताशी घड्याळ.
दोन वाजता चोवीस ताशी घड्याळामध्ये चौदा वाजतील आणि तीन वाजता चोवीस ताशी घड्याळात पंधरा वाजतील आणि वरती मिनिटं पंचेचाळीस जसेचे तसे दिलेले आहेत, म्हणून आपल्याला पंधरा पंचेचाळीस बरोबर बारा ताशी घड्याळानुसार आपल्याला लिहिता येईल तीन पंचेचाळीस. हे झालं आपलं उत्तर आणि तो पर्याय आहे दोन नंबरला, म्हणून पर्याय दोन बरोबर. चला तर पुढील गणित बघूयात. मित्रांनो गणित पहा. एका जंगलात बाभळीची पंधरा टक्के, सागाची पंचेचाळीस टक्के, पळसाची वीस टक्के व उरलेली जांभळाची झाडे आहेत. जर जंगलात एकूण पाच हजार झाडे असतील तर जांभळाची किती झाडे असतील? यामध्ये आपल्याला गणित सोडवताना पहा, आपल्याला एकूण दिलेले आहे बाभळी, साग आणि पळसाची टक्केवारी दिलेली आहे आणि जांभळाची टक्केवारी दिलेली नाहीये. एकूण झाडं जर आपण म्हणजेच एकूण झाडांची टक्केवारी शंभर टक्के जर म्हटली तर शंभर टक्के सम मानू आणि आपल्याला दिलेला आहे पंधरा अधिक पंचेचाळीस अधिक वीस यांची बेरीज होते ऐंशी टक्के. मग आपण शंभर वजा ऐंशी केले तर ते मिळतात आपल्याला वीस टक्के आणि ते वीस टक्के म्हणजे आपल्याला राहिलेल्या जांभळांच्या झाडांची टक्केवारी मिळेल. आता हे वीस टक्के उरलेले झाडं विचारलेले आहेत आपल्याला, तर ते किती आहेत? तर एकूण झाडे आपल्याला पाच हजार दिलेत, पाच हजाराचे वीस टक्के काढायचेत आपल्याला, म्हणजेच पाच हजार गुणिले वीस टक्केवारी काढताना आपल्याला छेदा शंभरने भागावं लागेल. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, म्हणजेच पन्नास गुणिले वीस बरोबर एक हजार जांभळाची आणि तो पर्याय आपल्याला दिलेला आहे तीन, म्हणून पर्याय तीन बरोबर. चला तर पुढील गणित बघूया.